तर करू कसं? अरे वाशिमचे महाराज लोक म्हणते की बा तुम्ही शिवपुराण चालू. अरे मी मनात नाही चालत, मी मनात कोणती गोष्ट करतच नाही. हरी इच्छा हो तोच हरत साकार. मी म्हणलं मी नाही करू शकत शिवपुराण, मी पाहिलंच नाही तर काय करणार, मी भागवत वाचणारा माणूस. 2009 ची गोष्ट आहे. आणि मग 2009-10 मध्ये ते माझ्याकडे आले, महाराज तुम्ही शिवपुराण करा. आणि मी आमच्या वाशिमच्या शिवगोरक्षनाथ संस्थानमध्ये वाशिमचे श्री परमपूज्य शंकर बाबाच्या मठात राहायचे, गोरक्षनाथाची पूजा अर्चना करायची. गोरक्षनाथाचं मंदिर आहे फार सुंदर अद्भुत आहे. त्या मंदिरामध्ये राहायचो, गोरक्षनाथाची सेवा करायचो. ते मंडळ आलं, त्यांनी विनंती केली की महाराज शिवपुराण करा. मी नाही म्हणलं, ते निघून गेले. आणि रात्री झोपलो. झोपलो तर 2 वाजता महाराज गोरक्षनाथ स्वप्नात आले. आज पहिल्यांदा मी सांगायला लागलो शिवपुराणच्या छोट्याशा स्टेजवर का हे शिवपुराण कुठून आलं माझ्याकडे, कुठून आलं शिवपुराण, शिवपुराणाचा माझा संबंध कसा जुटला हे आज स्पष्ट करतो. खूप लोक म्हणतात वाशिमचे की महाराजांनी शिवपुराण चालू केलं. अरे नाही, चालू करतच नाही, हे सगळं परमात्मा करून गेला, आपले काय अवकात करायचे. रात्री 2 वाजले आणि 2 वाजता माझ्या स्वप्नात गोरक्षनाथ आले. काय अनुभूती होती महाराज ती. चमत्कार कधी सांगू नये, अनुभव आलेला कधी सांगू नये, पण आज मुद्दा म्हणून सांगतो. कारण काही लोक निंदा करायला लागले, शिवपुराण भागवत सोडलं, शिवपुराण चालू. आम्ही सोडलं काहीच नाही. हा, त्याच्यासाठी हे उत्तर द्यायला लागलं, माझ्या आत्मतेनं द्यायला लागलं. उत्तर असं आहे, 2 वाजले, रात्री 2 वाजता गोरक्षनाथ स्वप्नात आला. काय चंद्र होता महाराज मस्तकावर, काय रूप होतं, काय अद्भुत जटा, कापरासारखे पांढरे शुभ्र भगवान गोरक्षनाथ, कर्पूर गौरव. पण असा सुगंध यायला लागला. आज मी ते सुगंध असा आठवते, काय गोरक्षनाथाचं रूप होतं. आणि काही नाही तर ते काही बोलले ना, मी काही जागा झालो ना, मी उठलो, मी झोपत ते त्याला दर्शन करायला लागलो. आणि त्यांनी काय केला, शिवमहापुराणचा ग्रंथ उचलला माझ्या हातात. गोरक्षनाथानं शिवमहापुराणचा ग्रंथ उचलला आणि काय केला, माझ्या हातात दिला. हे घे म्हणे शिवमहापुराण. एवढा शब्द आठवते, शिवपुराण बोलले काहीच नाही, फक्त शिवपुराण. आणि मी ते ग्रंथ पाहायला लागलो तर त्याच्यावर नाव होतं श्री शिवमहापुराण. ही घटना 2 वाजता रात्री घडली. मी सकाळी उठलो आणि सकाळी उठल्या उठल्या त्या इच्छेच्या मंडळाला फोन लावला. म्हणलं पाहिले का महाराज? ते म्हणे नाही, दुसरे महाराज नाही पाहिले, तुम्हीच करा. म्हणलं मीच करतो. आणि मग शिवपुराण अकोल्याहून आणलं, छोटंसं शिवपुराण, तेव्हा एवढं छोटंसं भेटायचं. आणि त्याचा अभ्यास केला आणि पहिलं शिवमहापुराण 2009 मध्ये इच्छा नागी गावाला केलं. नाही तर आजही जाऊन विचारा, हे शिवपुराणची हवा तर आता आली लोकांकडे. हा, त्याच्या आज्ञेनं शंकराची कृपा आहे म्हणून केलं. म्हणून मला भजन फार आवडते. एकदा पुन्हा, शिव गोरक्ष गोरक्ष गोरक्ष,
शिव गोरक्ष गोरक्ष
गोरक्ष, शिव गोरक्ष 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 शिव गोरक्ष
शिव गोरक्ष गोरक्ष
शिव गोरक्ष गोरक्ष गोरक्ष
शिव गोरक्ष गोरक्ष गोरक्ष
शिव गोरक्ष गोरक्ष गोरक्ष
शिव गोरक्ष गोरक्ष गोरक्ष
शिव गोरक्ष
शिव गोरक्ष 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 शिव गोरक्ष गोरक्ष गोरक्ष.
महादेव जय गोरखनाथ अलख निरंजन. भगवान दत्तात्रय महाराज गोरक्षाला विनंती करता, गोरक्षा जाय.